रांगोळी मुजणार आहे कारण भरपूर जोरात पाऊस यायला लागलाय. पाहू शकता, झाला पाऊस खूप जोरात आलाय.
हे मंडळी, कसा आहेसा, बरा आहेसा? तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा अं, आपल्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला. आणि आज लक्ष्मीपूजन आहे, तर लक्ष्मीपूजनची काय काय तयारी केल्या, कशी तयारी केल्या ते आपण पाहालच. आणि हे बघा, जागो पण आमचा मस्तपैकी तयार झालेला आहे, कुर्ता पायजामा घालून. आणि बाकी सगळेजण तयार होत आहेत. स्वाती पण तयार होत आहे, आईसाहेब तयार झालेले आहेत जवळपास. तर आता आरती करायची वेळ आहे, तर थोड्याच वेळात आपण आरती करणार आहोत. तर बघूया पुढे.
कर ना व्हिडिओ.
हे अगं स्वाती, नाही बाहेर काढ नको म्हणाले मी तुला. ते नुसतं दिवे मोठे मोठे अंतर
आला आला, काय खरं नाही. चला,
दिवे काढ चार
कुठं दिवे काढू? आला पाऊस जोरात.
आता बाहेर
पाऊस
आहे वारा.
पाऊस आला, पाऊस आला. रांगोळी काढून झालेली आहे अशी आणि गरजायला लागले आभाळ. अर्धीच झाली रांगोळी.
जागो इथे ये लवकर.
खूप जोरात वादळ चालू आहे
वारण वादळ.
आणि अर आता पाऊस जोरात येणार.
ए जागो, हे साफ काढ.
छाता पिशवी पडली.
पिशवी पडली. ऐकू गेलं का? अरे जागो, साफ काढ.
हॅपी दीपावली. आणि अशी झाली आहे रांगोळी. कदाचित ही रांगोळी मुजणार आहे कारण भरपूर जोरात पाऊस यायला लागलाय. पाहू शकता, झाला पाऊस खूप जोरात आलाय. अचानक वादळी पाऊस चालू झालेला आहे. हे पहा. आणि आमची कडाला रांगोळी काढायची अर्धवटच राहिली. आ!
हे बघ पाऊस, सगळं रांगोळी गेली. हे ठेव तिथं, तिथं ठेव कोपऱ्यात. गेली रांगोळी. दिवाळीला पहिल्यांदा पाऊस पडलाय खूप जोरात.
मला मजा येते.
होय, मज्जा येते जागोला, मज्जा येते हा ना जागो?
यो बाबूची रांगोळी दाखव.
कल्याणीची सुद्धा रांगोळी काढलेली सगळी मुजली आहे आणि माझी सुद्धा सगळी मुजायला लागली. जागो, इथे एक छत्री खोलून ठेव इथं मोठी. राहिले तर राहिली रांगोळी. आम्ही आमच्या रांगोळीसाठी छत्री केली आहे.
गाईस, अजून एक छत्री सुद्धा आहे गाईस.
सगळी रांगोळी मात्र झाली पावसाने.
त्यात आता अशी तयारी केली, हे केले सगळे.
तर रांगोळी माझी सगळी विस्कटली, तुम्ही बघितलाच असताल. म्हणून आता हे ऑप्शन शोधलेलं आहे. <laughs> त्यामुळं आता पहा, देवीची महालक्ष्मीची मस्त अशी पूजा मांडली. कशी वाटली ती कमेंट करून सांगा. तर मस्त अशी देवीची मांडणी केलेली आहे, म्हणजेच लक्ष्मीपूजनाची पूर्ण तयारी झालेली आहे. पाहू शकता इथे फराळ, चांदी, सोनं, दागिने वगैरे सगळं आम्ही अ, सगळं हे केलेलं आहे.
पैसे
इथे निवद सुद्धा तयार आहे. आणि आता पूजेची मांडणी तर झालेली आहे. आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगा. खूप घाई झाली आहे, त्यात पाऊस. तर लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक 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 सगळ्यांना शुभेच्छा. आणि आमचा जागो सुद्धा छान मस्त असा तयार झालेला आहे. काय जागो, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
तर जागोने आज खरंच खूप मदत केलेली आहे. आई सुद्धा छान तयार होत आहेत आणि आता मी सुद्धा तयार होते.
हे बघा आमची पलक छान छान परिगत झालेली आहे, छान ड्रेस घातलेला आहे. दादा आई, दादाई.
दादाई काका या काका या.
तर चला इथं आरती झालेली आहे आता छानपैकी सगळीजण आलेले आहेत. हे बघा आमची पलक पण आहे.
सगळा हात घाण केली आहे पलक.
पलक हाय.
बताशे खाऊन.
तर हे बघा आता चालू आहे.
कल्याणी.
तर अशी पूजा मांडलेली आहे घरात. तर कशी वाटली सांगा. हा तर आमची पूजा बघा आता पूजा करत आहे इथे.
मम्मीला कर आव्वा आव्वा
आईला पण सांगितलं माझ्या.
आवा कर मम्मीला आव्वा आव्वा.
वा वा.
सती त्यात फुलं पण ठेवायची होते. फुलं आहेत केवढी सारे.
आवा. फुली फुली फुली. आजीच्या पाया पडा बुबडा, चला आजीच्या पाया पडा.
हे बघा इथं हॅपी दिवाळीचा सण साजरा करायला छानपैकी सगळीजण एक दुसऱ्यांना.
हॅपी दिवाळी.
पाणी पाहिजे.
आता फटाके वाजवणार आहेत पोरं. आई साहेब
तुझ्या बघ तिकडं.
हॅपी गुलाबजाम. तर गुलाबजाम मस्त पैकी गुलाबजाम. तर हे बघा सगळं कुटुंब आमचं एकत्र आलेलं आहे आणि
दादा टायमरचा फोटो लाव ना.
सगळीजण बसलेले आहेत. बघा इथं सगळे आलेले आहेत.
दादा फोटो टायमरला लावा आणि येऊन बस की फोटो काढूया आपण.
हम्म.
तर हे पाहू शकता, इथं स्वातीने मस्त पैकी रांगोळी काढली होती, पण पावसाने जरासा घोळ केलेला आहे, तरी पण रा-, रांगोळी खूप छान झालेली आहे. अं, थोडी थोडी कडणी हे झाल्या, विस्कटल्या, पण खूप छान आहे रांगोळी, पाहू शकता.
नवीन आले यावर्षी म्हणून आली.
हा, तेच यावेळेस नवीन पॅटर्न आलं त्यामुळे घेतलं.
मंगलमूर्ती.
मोरया. जागो आता लागलाय फटाके उडवायला, पाहू शकता हे फटाक्याचा बॉक्स, फटाकेच फटाके. पोरं बाळ गाड्या बघून वा-, उडवायचं हा बाळा. तर आजचा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर अद्याप प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओला नवीन दिवशी. जय शिवराया.